देवळाली कॅम्प येथील शिंगवे बाहुला गावातील घरावर लष्कराचे ग्लायडर कोसळल्याची घटना समोर आली आहे. देवळाली कॅम्प येथील शिंगवे बाहुला येथे स्कूल ऑफ आर्टिलरीमधील टी एस आर युनिटमधील सैनिक ग्लायडिंग सराव करताना एका घरावर येऊन आदळले. त्यात ट्रेनिंग सैनिक जखमी झाले असून त्याला तात्काळ मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार शिंगवे बाहुला गावातील गावात भाऊसाहेब चव्हाण यांच्या घरावर पॅराशूट पडलं, त्यात आपला जवान गुरुदीप सिंग जखमी झालाय. या सगळ्यात आपल्या गावातील नागरिकांनी व एकशे सोळा टी ए बटालियनचे हवालदार यांनी तात्काळ मदत करून हॉस्पिटलमध्ये पाठवलं आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.